साडी अशी पाहिजे की जे ग्राहक आपल्या दुकानात आलंय त्याने बघता बघता म्हटलं पाहिजे की मॅडम किंवा सर, खूपच सुंदर कलेक्शन आहे तुमच्या दुकानात. तर तुम्हाला कलेक्शन घ्यायचंय स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये, तर यायचंय आपल्याला एका ब्रँडमध्ये, म्हणजे की Ajmera Fashion मध्ये. या ठिकाणी तुम्हाला एवढे सुंदर आणि स्वस्त कलेक्शन मिळत असतात. पण नेमकं कुठल्या कलेक्शनची गोष्ट करत आहे मी, जर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर नक्कीच तुमच्या लक्षात येणार आहे. तर मंडळी, आपल्याला Ajmera Fashion देत असतं काठापदरामध्ये खूपच सुंदर कलेक्शन. आपण रॅन्डमली एक एक कलेक्शन बघणार आहोत. जसं तुम्ही बघू शकता अगदी सॉफ्ट आणि सुंदर आहो मंडळी, हे कलेक्शन माहिती का तुम्हाला 1200, 1500 आणि लास्ट 2000 पर्यंत पण सेल होता. बघा कपड्यावर डिपेंड असतं की तुम्ही कसा कपडा घेत आहात. याच्यावर तुम्ही बघू शकता हेवी मोठ्या बॉर्डर सोबत तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे आणि मटेरियल खूपच सॉफ्ट आहे. याच्यावर तुम्हाला जे फिगर प्रिंट खूपच सुंदर जरीचं काम केलेलं असणार आहे. मटेरियल खूप सुंदर आहे. याच्यामध्ये आपण कलर्स बघूया. या पद्धतीने याचे पूर्ण कलर कॉम्बिनेशन तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. असे तुम्हाला कलर्स घ्यायचे. बघा हे रेग्युलर कलर आहेत, म्हणजे की लाल, पिवळा, हिरवा, मेहंदी कलर किंवा या पद्धतीने आपण लाईट कलर मध्ये सुद्धा हे सर्व कलेक्शन आपण इथून परचेस करू शकतो. कारण काय असं ना माहिती का, जेव्हा तुम्ही कलर ऑप्शन कस्टमरसमोर ठेवतात, कस्टमरला सांगता की याच्यात कलर एवढे आहे, तर लिटरली बघता बघता महिला सांगतच असतात की आम्हाला आमच्याकडे लाल साडी आहे किंवा लाल कलर आहे, तर तुम्ही त्याच्यात ऑप्शन त्यांना देऊ शकतात. म्हणून तुम्हाला इथून पर्चेसिंग करायचं असतं सेट वाईज. अगदी सुंदर आणि छान आहे, मटेरियल सॉफ्ट येणार आहे. सेट वाईज कलेक्शन घ्यायचे असतात. बघा आपल्याला व्यवसाय करायचा आहे, घरी ठेवायचे नाहीये, त्या हिशोबाने आपल्याला कलेक्शन इथून परचेस करायचे. जर तुम्हाला काठापदरामध्ये लो पासून हाय प्राइस चे कलेक्शन हवे असेल तरी तुम्ही इथून पर्चेसिंग करू शकता. आता बऱ्याच लोकांना व्यवसाय स्टार्ट करायची खूप इच्छा असते, पण नेमकं कसं असतं ना, व्यवसाय स्टार्ट कसा करू शकतो किंवा त्याच्यात आम्ही गुंतवणूक किती करू शकतो किंवा गुंतवणूक केल्या गेल्यानंतर आम्ही कस्टमरसोबत डील कसं करू शकतो, खूप जास्त प्रश्न असतात. आणि नवीन असलं म्हणजे की माणसाला खूप भीती वाटत असते, तर ती तुमची भीती इथे आल्यानंतर निघून जात असते. कारण तुम्हाला जर व्यवसाय स्टार्ट करायचा असेल तर तुम्हाला इथे आल्यानंतर एक सेल्स पर्सन दिला जातो. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, अगदी सॉफ्ट आणि सुंदर, म्हणजे सिम्पल आणि सोबर आपण म्हणू शकतो. कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला याच्यात बॉर्डरचं जे आहे डिझायनर पीस मिळणार आहे आणि याच्यात प्रॉपर जे जरीचं काम आहे खूपच सुंदर प्लेन आहे. आणि याचे कलर्स पण आपण बघूया, कलर्स कशा पद्धतीने असणार आहे. हे सर्व त्याचे कलर्स आहे. रॅन्डमली तुम्ही बघत चला, या पद्धतीने तुम्हाला पूर्ण कलर कॉम्बिनेशन इथून तुम्हाला पर्चेसिंग करायचं आहे. जरी तुम्हाला कॅमेऱ्यात हे दोन कलर सेम दिसत असेल, पण हे दोघं कलर वेगवेगळे आहेत. थोडा चॉकलेटी आणि लाल मिक्स आहे आणि हा जो आहे थोडा आपण म्हणतो की टोमॅटो म्हणजे की टमाटर कलर आपण म्हणू शकतो. या पद्धतीने तुम्हाला याचा कलर मिळणार आहे. तर तुम्हाला हे पूर्ण सेट घ्यायचं आहे. याच्यात बघा 4 पीसेस सेट आहे, तर तुम्हाला हे सुद्धा ऑप्शन आहे.
जर तुम्हाला कमी पीसचं सेट हवं असेल तर तुम्ही कमी पीसचं सुद्धा इथून सेट घेऊन जाऊ शकता. आपण मगाशी एक सेट बघितला, त्याच्यात I think 6 पीसेसचं सेट होतं आणि याच्यात 4 पीसेस आहेत. तर तुम्ही आमचे जे काउंटर पर्सन आहे त्यांना तुम्ही सांगू शकता की आम्हाला कमी पीसेस द्या, म्हणजे की 4 किंवा 3चं असेल किंवा 6चं असेल, त्या पद्धतीने आम्हाला सेट द्या, तर ते तुम्हाला नक्कीच काढून देतील. चला आपण अजून एक कलेक्शन बघूया. काठापदरामध्ये खूपच सुंदर, म्हणजे की बऱ्याच महिलांना असे सुद्धा कलेक्शन आवडत असतात. पहिले आपण हे कलेक्शन बघितलं, ठीक आहे. पहिल्या कलेक्शन मध्ये फक्त तुम्हाला सिंपल जरीचं वर्क मिळालं आहे. दुसऱ्या कलेक्शन मध्ये या पद्धतीने तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये जे आहे बॉर्डरचा कॉन्सेप्ट दिलेला आहे. आणि हे तिसरं कॉम्बिनेशन दाखवते, याच्या छोट्या ज्या जरीचं काम आहे याच्यात पण तुम्हाला प्रॉपर फिनिशिंग सोबत मिळणार आहे. कॉन्ट्रास्ट मध्ये याच्यात तुम्हाला बॉर्डर मिळणार आहे. याची तुम्ही बघू शकता बॉर्डर पण खूपच सुंदर आहे. असेच कलेक्शन तुम्हाला ठेवायचे, कारण कुठलंही कस्टमर आलं कुठलंही डिमांड करू दे, काही हरकत नाही, घ्या, तुम्हाला हवंय तुम्ही लगेच त्यांना काढून आपल्या रॅक मधून त्यांना देऊ शकतात. आपण याचे कलर्स बघूया. चला याचे कलर्स आपण या पद्धतीने बघणार आहोत. हे बघू शकता असे सुंदर कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला याच्यात कलर सर्व मिळणार आहे. असेच तुम्हाला सेट मिळणार आहे. बघा बघा याचे किती सुंदर कलर्स आहे. आणि मेन तर म्हणजे की तुम्हाला हे पूर्ण 5 पीसचं सेट आहे. 5 पीसचं एकदम तुमच्यासाठी इंटरेस्टिंग गोष्ट आहे. म्हणजे स्टार्टिंगला आपण 6 पीसेसचं बघितलं, सेकंड आपण 4 पीसचं बघितलं आणि थर्ड वाला आपण 5 पीसचं सेट बघत आहोत. आता तुम्हाला पण ऑप्शन मिळाला आहे, कमी पीसचं पाहिजे किंवा जास्त पीसचं सेट पाहिजे, तुम्ही इथं आल्यानंतर ही सुद्धा डिमांड करू शकता. नक्कीच एकदा विजिट करा Ajmera Fashion ला. या ठिकाणी तुम्हाला टोटल कलेक्शन मिळत असतात होलसेल प्राइस मध्ये. तर म्हणजे नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.